नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. पाथर्डी फाटा नाशिक येथे राहुल भाऊ भुजबळ यांच्यातर्फे उत्कृष्ट भेटवस्तू वाटप. वंचित बहुजन आघाडीचे नेते अविनाश भाऊ शिंदे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की गेल्या तीन तारखेपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाल्यापासून नाशिक शहरात भक्तिमय वातावरण बघायला मिळत आहे. चौका चौकात प्रचंड रोषणाई व दांडियामुळे रात्रीला चौक युवक युवतीने गजबजलेले असतात. यातच लोकसेवा प्रतिष्ठानचे राहुल भुजबळ यांनी सुद्धा पाथर्डी फाटा येथे लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे भव्य दांडिया सन दोन हजार चोवीसचे आयोजन केले आहे. या प्रसंगी राहुल भाऊ भुजबळ यांच्यातर्फे उत्कृष्ट दांडिया खेळणाऱ्यांना अर्थात महिला व युवकांना तसेच लहान मुलांना आकर्षक भेटवस्तू वाटप करण्यात आल्यात. तसेच रोज चांदीचे नाणे, पैठणी व आकर्षक भेटवस्तू अशा अमूल्य बक्षिसांचे वाटपसुद्धा करण्यात येत आहे. करिता दांडिया रसिक प्रेक्षकांनी आवर्जून उपस्थित राहून बक्षिसांचा लाभ घेण्याचे आवाहनसुद्धा लोकसेवा प्रतिष्ठानचे राहुल भाऊ भुजबळ यांनी या प्रसंगी केल्याचे समजते.